Lasalgaon इथं दत्त मंदिर म्हणजे लासलगाव पंचक्रोशीतील जनतेच्या आस्थेचा विषय. लासलगाव ही कांद्याची आशिया खंडातील बाजारपेठ असून लासलगाव पंचक्रोशीतील जनता ही दत्त जयंतीच्या दिवशी फार मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी येत असते. सकाळी 6 वाजेपासूनच मंदिरात लगबग सुरू होत असते. निफाड तालुक्यातील लासलगाव इथे थंडीचा पारा चढलेला असतानाही जास्त प्रमाणात भाविक दर्शनासाठी उत्सुक होते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्ताचा जन्म झाला, म्हणून त्या दिवशी दत्ताचा जन्मोत्सव सर्व दत्तक्षेत्रांमध्ये साजरा होत असतो. पूर्वीच्या काळी भूतलावर स्थूल आणि सूक्ष्म रूपात आसुरी शक्ती मोठ्या प्रमाणात वाढलेल्या होत्या. त्यांना दैत्य म्हटलं जात असं. देवगणांनी असुरी शक्तींना नष्ट करण्यासाठी केलेले प्रयत्न असफल झाले. तेव्हा ब्रह्मदेवाच्या आदेशानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या रूपांमध्ये दत्त देवतेचा अवतार घ्यावा लागला. त्यानंतर दैत्य नष्ट झाले आणि तो दिवस म्हणजे दत्त जयंती म्हणून साजरा करतात. दत्त जयंतीचं महत्त्व म्हणजे दत्ततत्व हे भूतलावर नेहमीच्या तुलनेत या दिवशी 1000 पटीनं कार्यरत असतं. या दिवशी दत्ताची मनोभावे उपासना केल्यास दत्ततत्वाचा जास्तीत जास्त लाभ मिळण्यास मदत होते. दत्त जयंती साजरी करण्यासंबंधीचे शास्त्रोक्त अशा विशेष विधी आढळून येत नाही, परंतु उत्सवापूर्वी 7 दिवस गुरुचरित्राचं पारायण करण्याची प्रथा आहे. यालाच गुरुचरित्र सप्ताह असं देखील म्हणतात. दत्त मंदिरांमध्ये भजन कीर्तन कार्यक्रम आयोजित केले जातात. दत्तगुरूंची पूजा, धूप, दीप, आरती करून सुंठवड्याचा प्रसाद वाटप करतात. दत्ताच्या हातातील कमंडलू आणि जपमाळ ब्रह्मदेवाचं प्रतीक आहे. शंख आणि चक्र विष्णूची आणि त्रिशूळ आणि डमरू शंकराचं प्रतीक. महाराष्ट्रात औदुंबर, नरसोबाची वाडी, गाणगापूर या क्षेत्रांमध्ये दत्त उत्सवाला विशेष महत्त्व आहे. भारतात शैव, वैष्णव आणि शाक्त असे 3 प्रमुख पंथ. यात सुमारे 1000 ते 1200 वर्षांपासून श्री दत्तात्रयाची उपासना करतात. संपूर्ण भारतात विशेषतः महाराष्ट्रातच श्री दत्त आराधनेची उज्ज्वल परंपरा आहे. महानुभाव संप्रदाय, नाथ संप्रदाय, वारकरी संप्रदाय, समर्थ संप्रदाय आणि दत्त संप्रदाय ही 5 संप्रदाय श्री दत्त प्रभूंची उपासना करतात. वेध न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट कैलास उपाध्याय, लासलगाव.